शेतकरी दादा युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत तर मित्रांनो आज आपण बघणार जिल्ह्यातील आदर्श इंडस्ट्रीज लातूर येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आज वर सोमवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव तर मित्रांनो जुन्या सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज लातूरमध्ये सोयाबीनला चार हजार सातशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे नवीन सोयाबीनला चार हजार नऊशे रुपये क्विंटल आज लातूरमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे नवीन आले असाल तर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज साहेबींचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील